नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरोडकर. आता आपण आहोत कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अ, नगरसेवक पदाच्या उमेदवार प्रतीक्षा सावंत ताई यांच्यासोबत. वॉर्ड क्रमांक दोनच्या या उमेदवार आहेत. तर ताई, अ, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
नमस्कार, मी प्रतीक्षा प्रशांत सावंत, वॉर्ड क्रमांक दोन मधून मला उमेदवारी मिळाली आहे. इथे याआधी मी पाच वर्षात उमेदवारी मला मिळालेली, चांगल्या भरघोस मताने मी निवडून आलेली आणि आताही मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. माझ्या मतदारांचा उत्स्फूर्त चांगल्या प्रकारे आहे. आता दोनदा आमच्या फेऱ्या झाल्या, नगराध्यक्ष साहेबांचीही झाली, समीर नलावडे, त्या चांगला चांगला प्रतिसाद आहे आमच्यासाठी.
देखील तुम्ही पाच वर्ष नगरसेवक पदाचं काम केलेलं आहे, तर त्या काळात तुम्ही केलेली कामं आम्हाला थोडक्यात सांगा.
ज्यावेळी निवडून मी दोन हजार अठरामध्ये ज्यावेळी निवडून आली त्यावेळी इथे माझ्या दोन नंबर वॉर्ड पूर्ण ग्रामीण भाग होता. त्यावेळी तिथे काही सोयी नव्हत्या, रस्ते नव्हते, पायवाटाच होत्या. तसंच पोद्दार माझ्या दोन नंबर वॉर्डमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूलसारखं स्कूल झालंय. ते स्कूल झाल्यामुळे माझ्या वॉर्डला, माझ्या भागाला, या ग्रामीण भागाला चांगलं महत्त्व प्राप्त झालंय. त्या रहदारी वाढली आहे. रहदारी वाढल्यामुळे रहदारी वाढली आहे. रहदारी वाढल्यामुळे व्यापारी म्हणा, दुकानदार म्हणा, त्यांचं म त्यांनाही तेवढे महत्त्व वाढले आहे. त्यांचे चांगल्या प्रकारे व्यापार होतो आहे. शिवाय गार्डनचं, साईनगर गार्डनचं एक काम झालं आहे. रस्त्यांचेही चांगल्या चांगल्या प्रकारे पालकमंत्री नितेश साहेब यांच्या संकल्पनेतून यांनीही आमच्या माझ्या वॉर्डमध्ये दोन नंबर वॉर्डमध्ये चांगला भरघोस निधी मिळाला आहे. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्याही संक सहकार्याने हे सगळं माझ्या वॉर्डमध्ये चांगल्या प्रकारची भरपूर कामे झाली आहेत.
प्रचारादरम्यान तुम्हाला काय प्रतिसाद मिळतो नागरिकांमधून?
चांगला आहे प्रतिसाद. नागरिक मतदार सांगतायत तुम्ही आमच्या घरापर्यंत काय येत आहे, तुम्ही नाही आलात तरी चालेल, असं सरळ सरळ त्यांच्या भावना आहेत. ते म्हणाले गेल्या पा जे नव्हतं, जे ह्या वॉर्डमध्ये नव्हतं, जे सुविधाच नव्हत्या त्या चांगल्या प्रकारे सुविधा झाल्या आहेत. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या संकल्पनेतून चांगल्या प्रकारे ह्या भागात विकास झाला आहे हे लोकांना दिसून येते आणि ना इथली जनता चांगली सुज्ञ असल्यामुळे त्यांना ते माहीत आहे की कोणामुळे काय होतंय हे.
याआधी केलेली तुम्ही कामं आहेतच तुमच्या प्रभागात, पण इथून पुढे तुमचं विजन काय असेल? जर नागरिकांनी तुम्हाला पसंती देऊन जर निवडून दिलं तर पुढे तुमचं विजन काय आहे?
माझं एवढंच नागरिकांना म्हणणं आहे की राहिलेली जी कामे आहेत, माऊली देवस्थानचं सुशोभीकरण म्हणा किंवा सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून दोन नंबर वॉर्डमध्ये मुख्य ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, श्रीरामनगरचा राहिलेला रस्ता भूसंपादन करून तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे, तसेच जे राहिलेले वरचेवाडी रस्ता आहे, अजून काही रस्ते आहेत, अजून काही लोकांच्या मागण्या असतील त्या आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आल्यानंतर महिलांसाठी विशेष काही काम करण्याचा तुमचा काय मानस आहे?
अ, आमच्या सर भाजप सरकारने अ, महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना चालू केलेलीच आहे. त्या योजनेचा अ, चांगल्या प्रकारे महिलांना लाभ होतोय. अ, ज्या महिलांना अ, आधार नाहीये, त्या ज्यांचं काही उत्पन्न नाहीये, त्यांना त्यातून अ, चांगल्या प्रकारे अ, अम, अम, त्यांना चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होतोय. तसेच अ, महिलाही अ, जिथे आम्ही जातोय प्रचारासाठी तिथे महिला अ, त्याबद्दल अ, त्यांचे जे बोल आहेत ते चांगल्या प्रकारचे आहेत, त्या सांगतायत उल चांगलं आहे आमच्यासाठी. तसेच बचत गटातील महिला महिलांसाठी अ, अजून काही स्कीम येतील त्यांच्यासाठी अ, त्यांना सक्षम करण्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन.
आवाहन काय कराल तुमच्या प्रभागातील नागरिकांना?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेन की अ, दोन नंबर वॉर्डमधून मी प्रतीक्षा प्रशांत सावंत तसेच मा अ, नगर नगराध्यक्ष पदासाठी समीरजी नलावडे यांना अ, आपलं बहुमू बहुमूल्य मतांनी अ, विजयी करा. आम आमची निशाणी आहे कमळ.
धन्यवाद ताई.